महाराष्ट्रावरती हिंदीची सक्ती हा एक महाराष्ट्राला महाराष्ट्रावरचं मराठीपण नष्ट करण्याचा डाव हिंदीची सक्ती गुजरातला नाही आहे किंवा अनेक भाषणांतून प्रधानमंत्री मोदी यांनी समोरच्या जनतेला विचारल्या गुजराती जनतेला की तुम्ही हिंदीची सक्ती सहन करणार आहात का हे मोदींचे वक्तव्य जाहीर सभातून मग हिंदीची सक्ती देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रावर का आहेत खरं म्हणजे त्यांनी मराठी शाळा या अधिक अभिजात कशा होतील यासाठी कार्य केलं पाहिजे मुंबई सारख्या शहरामध्ये महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मराठी शाळा बंद पाडल्या जात आहेत पडत नाहीत बंद पाडल्या जात आहेत हे अतिक्रमण आहे त्याच्यामध्ये आता हिंदीची सक्ती अनिवार्य तिसरी भाषा ही तिसरी चौथी पाचवी भाषा आम्हाला गरज नाही मी त्या सर्व लेखक आणि कवींचं शिवसेनेतर्फे अभिनंदन करतो हेमंत दिवटे यांच्यासारखे कवी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे त्यांनी त्यांचा राज्य सरकारचा पुरस्कार हिंदीच्या सक्तीविरुद्ध परत करण्याची घोषणा केलेली आहे कवी कवीलेखक आहेत महाराष्ट्रामध्ये अनेकांना राष्ट्रीय आणि अने राज्याचे पुरस्कार मिळालेत मग कोणी पद्मश्री असतील पद्मभूषण असतील पद्मविभूषण असतील अनेक असतील मराठीच्या छातीवर एक भाषा बसवून मुंबईसह हो महाराष्ट्राचं मराठीपण नष्ट करण्याचं जे कारस्थान चालू आहे त्याविरुद्ध हे हत्यार उचलायलाच पाहिजे आणि म्हणून मराठी लेखक कवी अभिनेते यांनी हा जो ही जी भूमिका घेतल्या तर समीर चौगुले यांनी सुद्धा त्या संदर्भात परखड काही आपल्या भूमिका व्यक्त केलेल्या के आहेत अनेकांनी केल्या आणि हे योग्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष फक्त भूमिका व्यक्त करणार आहे की या संदर्भात ते आंदोलनही उभं करणार आहे कारण मनसेचं आजपासून आंदोलन करू, करू द्या ना बघा आंदोलन त्यांना करू द्या आम्ही सुद्धा शिवसेना हा एक प्रमुख विरोधी पक्ष आहे उद्या काही काळामध्ये विधानसभा सुरू होईल आणि विधानसभा हे सरकारला या संदर्भातलं जाब विचारण्याचं योग्य व्यासपीठ आहे सरकारला ही दादागिरी हिंदीची दादागिरी ही कोणासाठी करतायत मुंबईवरती आक्रमण वाढावं मुंबईची अधिकृत भाषा मराठी न राहता किंवा महाराष्ट्राची इतर कोणत्या भाषेला प्राधान्य मिळावं यासाठी हे चाललं आहे का महाराष्ट्राला महाराष्ट्राचं मराठीपण नष्ट करण्याचं हे कारस्थान राष्ट्रीय पातळीवर सुरू आहे आणि कोणाला तरी मुंबई कशात घालायची आहे या मुंबईतून मराठी भाषा आणि मराठी माणूस हद्दपार करायचा आहे यासाठी जर ही कारस्थानं चालली असेल तर शिवसेनेचा जो जन्म आहे ज्या कारणासाठी झालेला आहे ते शिवसेना विसरणार नाही मराठी भाषा मराठी माणसावरच्या त्यासाठी न्यायी हक्कांची लढाई मराठी भाषेवरचं अतिक्रमण थांबवणं यासाठीच जन्म झाला आहे आणि आम्ही मराठी भाषेसंदर्भात आमचं जे ऋण आहे ते असं वाया जाऊ देणार नाही करू त्याला तो आमचा प्रश्न आहे आम्ही बघू आमची आमची एक भूमिका आहे मराठी राजभाषा मातृभाषा ही टिकवावीच लागेल तरच मराठी पण टिकेल एकशे सहा हुतात्म्यांनी जे बलिदान दिलं आहे हे मराठी भाषेसाठी दिलं आहे आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेने जी शिवसेना स्थापन केली एकूण साठ वर्षापूर्वी ती मराठी भाषा आणि मराठी माणसासाठी केलेली आहे शिवसेनेचा जन्म आणि आत्माच आत्मसमोळी त्या कारणासाठी झालेला आहे दुसरा विषय असा आहे की भास्कर जाधव की राजकीय आहे संजय राऊत मला सावरण्याचा प्रयत्न करतात जेव्हा नाराजीचा प्रयत्न संजय राऊत बघा नाराज आहे एक लक्षात घ्या भास्कर जाधव हे आमचे सहकारी आहे शिवसेनेचे प्रमुख नेते आहे राजकारणातला त्यांचा अनुभव अत्यंत जाणगा आहे अत्यंत चाणाक्ष नेते आहेत शिवसेनेच्या गेल्या काही काळामध्ये शिवसेनेच्या वाढीसाठी त्यांचं योगदान नक्कीच आहे आणि आम्हाला सगळ्यांना ते प्रिय आहेत आता त्यांची जी भूमिका आहे ती वृत्तपत्रातून मी वाच नक्कीच ते जेव्हा आणि ते बराच काळ त्यांच्या मतदारसंघात किंवा को कोकणामध्ये असतात त्यांच्याकडे अनेक जबाबदाऱ्या पक्षानं दिलेल्या आहेत आणि त्यांनी त्या योग्य पद्धतीनं पेलवलेले आहेत भास्कर जाधव जेव्हा मुंबईत येतील तेव्हा ते माननीय उद्धव ठाकरे साहेब त्यांच्याशी स्वतः बोलतील ते एक हडाचे शिवसैनिक आहेत कडवट शिवसैनिक आहेत आक्रमक आहेत छान बोलतात छान लढतात आता अशा आमच्या जा भास्कर जाधवांच्या जा मनात जा काय आहे काय वेदना आहे ते मी नक्की समजून घेऊ आमचे पण राऊसाहेब एक त्यांनी जे विधान केलं ते अत्यंत महत्वाचं यासाठी ठरतं की दोन हजार ला शिवसेना पक्ष फुटला त्यावेळेसची जी परिस्थिती होती जसं दोन हजार एकोणीसच्या पाठवण्याच्या शपथविधीला <coughs> शरद पवारांनी अजित पवारांचं बंड कौशल्याने हाताळलं दोन हजार बावीसला करता येऊ शकलं असतं पण तेव्हा मी पक्षात नवीन होतो मला या सगळ्या गोष्टीची कल्पना नव्हती आमदार फुटून जायला कोणाला वाटेल कोणाला वाटेल की आमदार फुटून जावे खासदार फुटून जावेत कोणाला वाटणार नाही शरद पवार साहेबांचं उदाहरण ते देतात बरोबर आहे ते वाचव पण तरीही त्यानंतर अडीच वर्षांनी अजित पवार चाळीस बेचाळीस आमदार घेऊन गेलेच ना ज्यांना शेण खायचंच आहे ज्यांना तोंडात शेण भरायचंच आहे स्वतःच्या गद्दारीचं ते थांबणार नाही पैसा आणि सत्तेची चटक त्यांना लागली आहे आणि ज्यांच्यावर दबाव आहेत ईडी सी बी आय पोलीस हां तर त्यांना थांबवण्याचा किती प्रयत्न केला तरी ते थांबणार नाहीत माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी त्यावेळेला या सगळ्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला त्यांच्याशी चर्चा केली मी स्वतःसुद्धा त्यावेळेला अनेक बैठकांना हजर होतो पण प्रत्येकाची दुखणी वेगळी होती प्रत्येकाचा आजार वेगळा होता प्रत्येकाचं आजार दुखणं वेगळं होतं हे मला माहिती आहे आता उदाहरणार्थ गुलाबराव पाटील गुलाबराव पाटील किंवा शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये काही चाळीस पन्नास कोटी रुपये जमा झाले होते कुठून तरी विचारा त्यांना आणि त्याच्यामुळे मला आता ईडी किंवा सीबीआय अटक करू शकते या भीतीने ते थरथरत होते मला माहिती आहे विचारा त्यांना त्यांच्या बँकेत त्यांच्या खात्याची रक्कम जमा झाली त्या संदर्भात गुन्हा दाखल होईल आणि तो गुन्हा दाखल झाल्यामुळे मला अटक होईल त्याच्या वेळी मला जावं लागेल असं सांगणारे ला हे पाटील होते आता हे आधार जे आहेत प्रत्येकाचे ही दुखणी आहेत किंवा तो कॅन्सर आहे भ्रष्टाचाराचा त्याला तुम्ही काय करणार आहात भय आणि भ्रष्टाचार भय आणि भ्रष्टाचार या दोन गोष्टीमुळे आमदार आणि खासदार शरद पवार साहेबांचे पण सोडून गेले आणि शिवसेनेचे सोडून गेले भय आणि भ्रष्टाचार आणि भय आणि भ्रष्टाचार निर्माणाचं काम नरेंद्र मोदी अमित शहा आणि फडणवीसांनी केलं तुम्ही गुलाबराव पाटलांचा उल्लेख केलाच आहात तर त्यांचं असं म्हणणं आहे की शिवसेना कुठली तेव्हा सर्वात आधी संजय राऊत कुठला होते शिवसेना हायच्या प्रस्ताव संजय राऊतांनी एकनाथ शिंदेकडे मांडला इम्पॉसिबल आता हा तुम्ही जो मोबाईलमधून मला प्रश्न विचारून दाखवत आहे अहो अहो त्याला काय त्याचं काय मनावर घेता येते पळून गेलेलं डरपोक माणूस आहे ते सोडून द्या शिवसेना नक्कीच हायजॅक केली आहे निष्ठावंत शिवसैनिकांनी गद्दार गेले आणि आता ही जी शिवसेना आहे उद्धव ठाकरेंची ही निष्ठावंतांची शिवसेना आहे आणि ही त्यांच्या ताब्यात आहे हे बरोबर आहे त्यांचं आणि हे लोक हायजॅक करणार होते गद्दार लोक त्यांना शेवटी पळून जावं लागलं भय आणि भ्रष्टाचार हा त्यांचा मंत्र आहे भय आणि भ्रष्टाचारामुळे हे पळून गेले राऊत कृषी मंत्री मानिकीराव कोकाटे यांच्याकडून जी विधानं आहेत ज्यामुळे वाद होतोय ती थांबत नाहीये एका बाजूला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणत की शेतकऱ्यांची कर्ज मा, माफी योग्य वेळेस आपण जाहीर करू तर दुसऱ्या बाजूला कृषी मंत्री असं म्हणतात की शेतकऱ्यांनी कर्जही भरलीच पाहिजे बघा कोण नक्की बोल बच्चन आहे ते बघावं लागेल मला असं वाटतं मुख्यमंत्री बोल बच्चन आहे त्यांचा आवडता शब्द आहे हा बोल, बोल, बोल बच्चन तो बोल बच्चन तो बोल बच्चन योग्य वेळी निर्णय जाहीर करणार आहेत ते कर्जमाफीचा आणि आम्ही काय म्हणालो की शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा आकडा पुढल्या महिन्यात एक लाख झाल्यावरती करणार आहेत का काय त्यांना विक्रमी आत्महत्या महाराष्ट्रामध्ये हव्यात शेतकऱ्यांच्या त्यानंतर ते कर्जमाफी करतील व लाडकी बहिणींना एकवीसशे रुपये देतील